प्रेमविवाहाचा अंत दोन वर्षाचा चिमुकला झाला पोरका. प्रेमसंबंध उघडकीस आल्यामुळे पतीने पत्नीला साखळीने वार करून संपवल्याची घटना घडली आहे. पत्नीचे दुसऱ्या पुरुषासोबत प्रेमसंबंध असल्याची बाब उघडकीस आल्यामुळे पतीने पत्नीवर साखळीने वार करून तिला संपवल्याची घटना कपिलनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत मंगळवारी पंचवीस जूनला रात्री साडेआठ ते साडेनऊ वाजण्याच्या सुमारास घडली. यामुळे आरोपी आणि मृतक महिलेचा दोन वर्षाचा चिमुकला पोरका झाला आहे. मन्नत उर्फ मीनू दिलप्रीत कौर विर्क वयवर्ष चोवीस असे खून झालेल्या महिलेचे नाव आहे. तर दिलप्रीत उर्फ विकी कुलविंदर सिंग विर्क वयवर्ष तीस राहता पंचमवेद आर्या सोसायटी दीक्षितनगर जवळ कपिलनगर असे आरोपी पतीचे नाव आहे. दोघांच्याही दोन हजार बावीस मध्ये प्रेमविवाह झाला होता. त्यांना एक दोन वर्षाचा मुलगाही आहे. आरोपी दिलप्रीतचे चारचाकी वाहनाचा ॲसेसरीज व स्पेअर पार्टचे दुकान आहे. मन्नतचे एका युवकासोबत प्रेमसंबंध निर्माण झाले. काही दिवसापूर्वी दिलप्रीतला सदर परिसरात मन्नत एका युवकासोबत फिरताना आढळली. त्यामुळे त्याने मन्नतचा भाऊ विशाल प्रकाश हरझाणी याला फोन करून मन्नतसोबत घटस्फोट घ्यायचा असून त्याबद्दल बोलणी करण्यासाठी बोलवले. त्यानंतर आरोपी दिलप्रीतचा मन्नतसोबत मंगळवारी रात्री तिच्या प्रेमसंबंधावरून पुन्हा वाद झाला. रागाच्या भरात दिलप्रीतने लोखंडी साखळीने मन्नतच्या डोक्यावर वार करून तिला रक्ताच्या थोराळ्यात लोळवले. त्यानंतर आरोपी दिलप्रीत घराला कुलूप लावून निघून गेला. इकडे मन्नतचा भाऊ आणि तिच्या मैत्रिणींनी मन्नतशी संपर्क साधला असता तिने प्रतिसाद दिला नाही. त्यामुळे त्यांना शंका आली. त्यांनी पोलिसांसोबत जाऊन मन्नतच्या घराचे दार तोडून आत बघितले असता ती रक्ताच्या थोराळ्यात पडलेली दिसली. तिला उपचारासाठी मेयो रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टरांनी तपासून मृत घोषित केले. या प्रकरणी मन्नतचा भाऊ विशालने दिलेल्या तक्रारीवरून कपिलनगर पोलिसांनी आरोपी दिलप्रीत विरुद्ध कलम तीनशे दोन नुसार गुन्हा दाखल करून त्यास अटक केली आहे.
जनसबूत न्यूज च्या बातम्या पाहण्यासाठी आजच जनसबूत न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला असणारे बेल आयकॉन प्रेस करा.